वीस रुपये
वीस रुपये ती टेबलावरच राहिलं. मग त्यांनी सांगलं हा दहा रुपये सांगा अजून दे. मग अवघाच राहिलो.
तर मित्रांनो, आज आता आपण आलोय सनसेट पॉईंटला. तर इथलं सनसेट पॉईंटचे नवीन लुक तुम्हाला बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कसा सनसेट पॉईंट आहे, इथलं सनसेट म्हणजे सूर्यास्त कसा होतो त्याचा तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. तर संध्याकाळी जेव्हा येता तुम्ही ते तेव्हा हे सगळं बघायला भेटणार. पण आता आम्ही दुपारी आलेलो आहे, तर दुपारचं वातावरण कसं आहे आणि नवीन लुक झालेलं आहे सनसेट पॉईंटचं, कलर वगैरे झालं तर तुम्हाला सर्व बघायला भेटणार आहे. आम्ही मित्रासोबत आलेलो आहे, तर ते तुम्हाला नक्कीच दाखवतो. तर चला तर मग दाखवतो तुम्हाला कसं आहे सनसेट पॉईंट आमच्या जव्हारच्या ते.
सनसेट पॉईंटचं सुशोभीकरण कलर वगैरे झालेला तुझे मामा ते सध्या चालू आहे.
तर काम चालू आहे, दिसत असेल इकडे.
सुंदर असं कलर केलेलं आहे बघा. बघण्यास बरेच पर्यटक येतात इथे. सनसेट ते खरं हा पॉईंट आहे. सकाळी खरं तर पाहिजे इकडे. इथून सरळ पुढे गेल्यावर सनसेट म्हणजे सूर्य मावळताना दिसतो. संध्याकाळी इथे यायचा सुंदर असा परिसर असतो. पुढे डोंगर दिसत असेल तुम्हाला, तिकडे सूर्य मावळताना इथून दिसतो. हे वैशिष्ट्य आहे इथले सनसेट पॉईंटचे. मधात खोल दरी आहे आणि तिकडनं डोंगर आहे. त्या डोंगराच्या पलीकडे सूर्य दिसत असतो मावळताना
आता बघा पूर्ण इकडे खाली दरी आहे पूर्णपणे. इकडून संध्याकाळी जे सूर्यास्त होतो तो
आहे. पूर्णपणे दरी आहे खाली.
म्हणतात.
आहे.
झाले छान अशी वारा
इकडे बघा आहे
अशी दरी आहे.
वगैरे आहेत. हे सध्या नवीन लुक आहे, सनसेट कलर झाले. तर हे बाहेरचे बघितलं, आता आपण आतमध्ये जाऊया, थोडंसं आतमधलं बघूया. हे बघा इकडे सध्या तर काम चालू आहे अजून. यानंतर थोडंसं खूप चांगल्या प्रकारे बघायला भेटणार आहे काही एक दोन वर्षामध्ये. हे बघा इकडे दिसत असेल, हे हे जे पर्यटक येतात त्यांना बसण्यासाठी इथे आहे. तर याच्यामध्ये बसण्यासाठी आलेल्या सुंदर असं वारा असतो इथे, वातावरण किती छान कलर आहे.
मंदिराचा आकार दिलेला आहे आणि ही एक येत आहे तर मंदिर दिसतं कमळ फुलाचा आकार केलेला आहे. साईड हे बघा, मध्ये झाडे लावले, सुंदर वातावरण आणि खूप सुंदर पण तयार होईल या ठिकाणी. तर तुला भेट द्या सेंट.